वंदाव्यांसाठी जुगनी येथील आदिवासी बांधवांचे उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण. शहादा प्रतिनिधी. अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील प्रलंबित एकूण अकरा वंदावे तात्काळ निकाली काढा या मागणीसाठी वंदावेदारांनी उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण छेडले आहे. टेंब्या वळवी, बारक्या वळवी, बारक्या पावरा, वांग्या पाडवी, जोमा वळवी, बिंद्या वळवी, उत्या वळवी, गारद्या पाडवी, रिहजा पावरा, तुबड्या वळवी, बांग्या वळवी आदी अकरा वंदावेदारांसह दिलवरसिंग पाडवी आदी जुगनी गावातील प्रलंबित वंदावेदार उपोषणास बसले आहे. उपोषण दरम्यान उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांनी उपोषणकर्त्यांना चर्चेस बोलावले. त्यात अकरा पैकी सात दावे पात्र तर चार दावे अपात्र झाल्याची माहिती दिली. पात्र दाव्यांवर सहाय्यक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांची स्वाक्षरी राहिल्याचे सांगितले. चार शून्य सहा वंदावे फाईल्स श्री अहिरे वनपाल काकडदा वनविभाग क्षेत्र यांनी पैसे दिले नाही म्हणून त्यांच्या स्वतःच्याच राहत्या घरात दडपून ठेवल्याची तक्रार करण्यात आली. बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून याबाबत निवेदन देण्यात आले आहे. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, वंदावे निकाली काढा, नाहीतर खुर्च्या खाली करा, या अधिकाऱ्यांचे करायचे काय, खाली डोकवर पाय अशा जोरदार घोषणा उपोषणकर्त्यांनी दिल्या. उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम राहत त्यांनी रात्रीही उपोषण सुरूच ठेवले आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.